खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण. खालापूर तहसील कार्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलिसांनी सलामी दिली. तहसीलदार अभय चव्हाण यांनी उपस्थित नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार अभय चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलिसांनी सलामी दिली. तहसीलदार अभय चव्हाण यांनी प्रजासत्ताक दिनाच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.